चालला ना? नीट जा, हा? नीट जा बाबा.
नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. पायाला लागल्यापासून तर बरेच दिवस असेच गेले. तर आणि आज माळशिरसचा मैदान होता, तिथे पण जायचं होतं, बट जमलं नाही. जॉबवरनं थोडासा लोड आहे. तर नक्कीच आपल्याला थोड्या दिवसानंतर रेग्युलर व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आपलं बिनजोड पण सध्या बंद आहे, त्याच्यामुळे आपल्याला घाटावरती पण शर्तींना बऱ्याचशा मैदानांना जायचं आहे. तर आपली जी यूट्यूबची टीम आहे ना, त्यांना सर्वांना घेऊन आपण जाणारच आहोत. तर आज आपण जाणार आहोत सोनारपाड्याच्या सोन्याकडे. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की गुरु शिष्याची जोडी पळणार आहे. आणि एक सोन्याने जशी निवृत्ती घेतली तसं कुठं ना कुठं तरी ना म्हणजे सोन्या प्रत्येक म्हणजे माणसाला वाटत होतं की सोन्याला बघायचं आहे मैदानामध्ये. तर आपल्याला नक्कीच मैदानामध्ये पण बघायला भेटेल सोन्या. आणि बकासूरसोबत एक फेरा देखील काढणार आहेत. गुरु शिष्याची जोडी पुन्हा एकदा पळताना बघायला भेटणार आहे. मैदानामध्ये फुल आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांनी मैदानाला जायचं आहे. आपण बैलगाडा शौकीन असू द्या किंवा गाडा मालक असू द्या, नक्कीच आपली नंदी घेऊन आपल्याला त्या मैदानाला जायचं आहे. तर चला जाऊया आता सरळ सोनार पडायला आणि थोड्याच वेळानंतर सोन्या पण निघणार आहे घाटावरती जायला. तर चला भेटतो सोनार पडायला. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका सोन्या निघालेला आहे. थोड्याच वेळा म्हणजे निघणार आहे आपला घाटावरती जाण्यासाठी. आणि घाटावरती पुन्हा एकदा जी गुरु शिष्याची जोडी आपल्याला पलताना बघायची होती ती पलताना दिसणार आहे. तर खाणंपिणं आताच झालेलं आहे. हिरवा चारा तसेच आपला ऊसाचा खाणं वगैरे दिलेलं आहे. आणि सकाळचा जो मॉर्निंगचा रुटीन आहे ना तो वगैरे देऊन आता सोन्याला घेऊन चालले आहेत घाटावरती. नजर बघा आता सोन्या पण एकदम फ्रेश दिसतं आणि तब्येत पण थोडीफार कमी केली, फिटनेसमध्ये दिसते एकदम आणि पाय पण सुखरूप वाटतंय. तर नक्कीच पुन्हा एकदा आपल्याला तीच जोडी पलताना बघायला भेटणार आहे.
नक्कीच घाटावरचे सोन्या तसेच बकासूर फॅन सगळे खुश असेल, कारण का गुरु शिष्याची जोडी पळणार आहे आणि नक्कीच या जोडीला बघण्यासाठी खूप सारी गर्दी होणार आहे. तर नक्कीच तुम्ही पण गाडा मालक आणि जे कोणी प्रेक्षक असतील नक्कीच आस्वाद घ्या या जोडीला पळताना बघण्याचा.
आवाज बघा, आवाज. गाडी दिसल्या आवाज बघा कसा.
बाहेर निघतात बैल.
आमच्या काकाचा पोरे तो.
टेम्पो पुरे घे. ते अजून सकाळ टाक पंकज, अजून सकाळ टाक, ये ना बघ सकाळ.
टेम्पो रेडी आपला एकदम.
ए जरा थांब ना जरा 2 मिनिटं.
लगेच.
चल आमच्या सोन्या चालला. दोन टाकली का तू पहिली? हे ती एक दोन टाकली मी उचलून.
लाभ पडतो पाऊस आला बरोबर.
लाव टाका आता फार.
भेटलं का असं?
हे थांब जरा, जरा.
हो, 2 मिनिटं इथं बाहेर तर निघू. चांगले चांगले.
तर सोन्या निघाला घाटावरती. जी सोन्या 5050 केसरी आहे ती गाजवण्यासाठी नक्कीच आपला एक प्रमुख पाहुणा म्हणून आणि त्याचेच नाव प्रथमतःच मला तर वाटतं बैलगाडा क्षेत्रामध्ये असं होणार आहे की सोन्या 5050च्या नावाने आज आपल्याला एक मोठी स्पर्धा बघायला भेटणार आहे.
बाहेर बोला वहिनी ना.
मोठं पारितोषिक आहे आणि एंट्री फी सर्वात कमी आहे. नैवेद्य.
नाही तो. हे बापा काही काकाचा आई आहे मुलीला, रवीनला. रवीनच्या भावाचा मुलगा.
आधीच पण झालं पाहिजे.
नाही नाही.
आणि भोपरकर आता हे थोडक्यात गेला ना काम बरोबर बरोबर दिली कॉकटेल रंगाला.
बोलला.
रावणा झाला. दोन्ही गाड्या बरोबर उतरल्या.
कोकटेल कवा जिंकले?
कॉकटेल कुठचा तो लाल बाई मा दोन गाड्या.
मावशीचा पोरे. आपल्याला नाव काय?
सावळ.
जय शंभो.
मित्रांनो, सगळेजण शुभेच्छा देतात सोन्याला आणि गुरु शिष्याची जोडी 100% आपल्याला पळताना बघायला भेटणार आहे.
ना ते
जय दादा पण पाया पडतात. इकडे नेऊ पण आहे नैवेद्य.
होता ना तिथे ते मायामध्ये पण मागे.
चेतन दादा आशीर्वाद घेता आपल्या देवाचा.
आता चप्पल घालो. इकडं भूत बंगला.
मित्रांनो, एखाद्या घरच्या सदस्यासारखा आपल्या देवाला म्हणजे सोन्या 5050ला सजवलाय, गुलाल लावलाय आणि बाबा वगैरे सगळीजण आहेत घरातली मंडळी. मस्त दर्शन घेतला आणि आता लगेच भरणार आहेत.
येत.
मित्रांनो बघा, जयदादांनी मस्त एकदम गुलालामध्ये आपल्या नंदीला सजवलंय, आपल्या देवाला.
असू द्या ना, टेम्पो कसा बसले.
आणि बघा मस्त फुलं वगैरे ठेवलं, एकदम शोभून दिसतं आपला सोन्या 5050.
आरती काय
तर नक्कीच गुरु शिष्याची जोडी आपल्याला पळताना बघायला भेटणार आहे. आई पण आल्या,
खमणे.
हा बोल. हा नाही सोना भरला.
अतुल बाद झाला.
हा घराच.
पडली तीच गाडी सोन्या आणि तीच गाडी पण फिरला पडला देवरुंग आले.
कुठलं सोनं?
सोन्या, ए बाबा,
कुठले?
आज तरी तेच सांगेल.
हा
चालला ना? नीट जा हा?
हा हा
नीट जा बाबा.
हा.
आपलं कामच नाही ना तो. या आपलं सहर्ष स्वागत आहे.
ताई पण आल्यात.
दे पुरं पुरं जा.
पुरं ये बघितलं ना माझं.
घरच्यांचा आशीर्वाद घेऊन आपला सोन्या निघलेला आहे. इकडं चेतनदा पण. चेतनदा नमस्कार. कसं काय आज परत एकदा आपल्या गुरु शिष्याची जोडी पळताना बघायला भेटणार बोलतोय?
नाही माहिती काय, मी आता बाहेर होतो, मी आता आल्या, माहिती नाही.
हा.
तिथे दहीवाडीला ना.
आणि फिटनेस पण आता एकदम चांगली दिसायला लागली.
पाय पण कमी उचलतं, मस्त झालं आता बैल.
हा.
तो कासा जे बाहेरचं ते कसं
आता सोन्याला भरतायत आता टेम्पोमध्ये.
आत नको, बाहेरच्या द्या राम, बाहेरच्या द्या, बैल येणार नाही तसा. बैल तुझ्या अंगावर येईल बैल.
हे कोण
बैल चारला
तर मित्रांनो, सोन्या आणि बकासूर 100% पळणार आहेत. जी आपली 27 तारखेला सोन्या 5050 केसरी म्हणून जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये. आणि नक्कीच संपूर्ण गाडा मालकांना तसेच जे बैलगाडा शौकीनांना आव्हान असणार आहे की नक्कीच तुम्ही या स्पर्धेचा आनंद घ्यावा, या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावा आणि तसेच आपल्या सोन्याला बघायला यावं, तसेच आपल्या सोन्या आणि बकासूरची गुरु शिष्याची जोडी आहे ना तिला बघायला यावं. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. बघूया आता आणखी चांगलं वाटलं तर 27 तारखेला भेटू मैदानामध्ये, नाहीतर मग आहेच थोड्या दिवसानंतर नक्कीच कमबॅक बघायला भेटेल तुम्हाला.